जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या दोन चार दिवसापासून आपण सर्वांनी पाहिलं असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या, त्याचप्रमाणे जया बनसोडे असतील, सीमा रणदिवे असतील, त्यानंतर आमचे सुनीलजी खोब्रागडे असतील, अशा प्रकारे अनेक अशा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं भूषण गवई यांच्या संदर्भात सुजात आंबेडकर यांनी जे मत मांडलं होतं त्या मताच्या विरोधात त्यांनी आपलं मत मांडलं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या काही ट्रोलर्सनी आम्हा सर्वांच्या वॉलवर जाऊन आम्हाला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. आपण विचारांना विचाराने उत्तर द्यावं. आमच्या पोस्टवर आपण सभ्य भाषेने उत्तर द्यावं, कारण आम्ही तुमच्या नेत्यांच्या विरोधामध्ये सभ्य आणि सुसंस्कृत भाषेनेच आमचं मत मांडलं होतं, कारण आम्ही आंबेडकरी विचारधारा मानणारे लोक आहोत. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने ट्रोल्स करता आहात त्यावरून असं वाटतं की कदाचित आपलं ट्रेनिंग हे आर एस एसने केलेलं आहे. त्यामुळे आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात त्यांना ट्रोल्स करत असताना आपण देखील आंबेडकरी विचारधारेचेच आहात, अशा प्रकारे आपल्या त्या ट्रोल्स करण्याच्या पद्धतीतून दिसलं पाहिजे. यापुढे आपण ते ट्रेनिंग घ्यावं, जर स्वतःला आंबेडकरवादी समजत असाल तर. जया बनसोडेजींच्या बाबतीत आपण अत्यंत खालच्या दर्जाचं लिखाण त्या ठिकाणी त्यांना ट्रोल्स करताना केलेलं आहे. मी वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, यांना आणि सुजात आंबेडकर साहेब यांना विचारू इच्छितो, आपण आपल्या विरोधात जर एखादं मत आम्हाला मांडायचं असेल तर आपण अशा प्रकारे आपल्या ट्रोलर्सना सांगता हा तुमचा आदेश आहे का? ज्या लोकशाहीने तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे त्याच लोकशाहीने आम्हाला आमचं मत मांडण्याचा देखील अधिकार आहे. आणि आपली कार्यकर्ते कोणाबद्दल बोलतायत? जया बनसोडेच्या बाबतीमध्ये आपल्या ट्रोलर्सनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर अपशब्द वापरले, ज्या पद्धतीने ते बोलले की त्यांना बुधवार पेठेत उभं करा, अशा प्रकारची भाषा करणाऱ्या आपल्या त्या साऱ्या ट्रोलर्सचं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जर जया बनसोडेजी याच्या बाबतीत जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, दादर चैत्यभूमी या ठिकाणी ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे जागतिक दर्जाचं, त्या स्मारकाच्या गेटच्या खाली तेथील काही हिंदू मनुवादी मानसिकतेच्या लोकांनी गेल्या अनेक वर्षापासून झोळ होळी जाळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी चैत्यभूमी स्मारक समितीचे ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांनी त्या गोष्टीचा विरोध केला नाही, समता सैनिक दलाने त्या गोष्टीचा विरोध केला नाही किंवा वंचित बहुजन आघाडीने त्याचा विरोध केला नाही. त्याचा विरोध जया बनसोडे आणि आम्ही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन केला. त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेली होळी जाळण्याची प्रथा आम्ही बंद केली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र त्यांना भीमाची वाघीण म्हणून ओळखतो. नांदेड या ठिकाणी अक्षर अक्षय भालेराव यांच्या ज्यावेळेस जातीवाद्यांनी खून केला त्यावेळेस जाब विचारण्यासाठी आम्ही मुंबईहून त्या ठिकाणी गेलो आणि त्या कलेक्टरची कॉलर पकडून त्यांना विचारलं की अक्षय भालेरावला न्याय का भेटत नाही? आणि फक्त गेलोच नाही तर अक्षय भालेराव यांच्या आईला आम्ही आर्थिक मदत देखील केली.
यवतमाळ पुसद या ठिकाणी वरातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लावलं म्हणून त्या नवरीला आणि त्या घराला मारहाण झाली. यवतमाळ पुसद तुमचा बालेकिल्ला आहे वंचित बहुजन आघाडीचा, परंतु एकाही वंचितच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले नाही. आम्ही मुंबईहून जाऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या गावात पुन्हा डीजे लावला आणि तिथं बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे वाजवले. त्यामुळे तुमचे जे छुटभैये गुंडे, जे ट्रोलर्स आहेत ना, जे अशी अभद्र भाषा वापरतात आणि तुम्ही त्यांना आदेश देताय असे त्यांचं म्हणणे आहे. आणि आम्ही पण तुमच्या भाषणातून अनेकदा ठोकून काढा, ठोकून काढा अशा प्रकारची भाषा आणि तुमचं वक्तव्य ऐकलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या ठोकशाहीला आम्ही लोकशाहीने उत्तर देऊ आणि तुमची ठोकशाही पूर्ण बंद करून टाकू. यापुढे एखाद्या व्यक्तीने, एखाद्या आंबेडकरीवादींनी जर मत मांडलं तर तुम्ही ठोकायची भाषा करता. मग जर आम्ही भूषण गवई साहेबांच्या बाबतीमध्ये बोललो की त्यांचं स्वागत केलं पाहिजे, मग हे तर तुमचे काका देखील बोलले भीमराव आंबेडकर, मग हे तर राजरत्न आपले आनंदराज आंबेडकर देखील बोलले, राजरत्न आंबेडकर देखील बोलले. म्हणजे आंबेडकर घरांनी मत मांडलं तर ठीक आहे, परंतु सामान्य भीमसैनिकांनी मत मांडण्याचा आम्हाला अधिकार नाही आहे. साहेब, तुमच्या आडनावामध्ये आंबेडकर आहे, पण आमच्या रक्तामध्ये आंबेडकर आहे, आमच्या नसानसामध्ये आंबेडकर आहे. जर ठोकशाहीची भाषा जर कोणी करत असेल तर यापुढे त्याला लोकशाहीनेच उत्तर देईल. आम्ही ठोकशाहीला ठोकशाहीने देखील उत्तर देऊ शकतो, परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांना मानणारी माणसं आहोत. त्यामुळे आम्ही ठोकशाहीला लोकशाहीनेच उत्तर देऊ. आणि आपण एखाद्या धम्म भगिनीच्या बाबतीत आपल्या ज्या ट्रोलर्सनी ज्या पद्धतीने